मुक्ता टिळकांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे ravindra dhangekar विजयी झाले आणि भाजपला मोठा धक्का बसला होता. या विजयानंतर ravindra dhangekar यांची काँग्रेसचा चेहरा म्हणून राज्यभरात ओळख निर्माण झाली. तर दुसरीकडे बालेकिल्ला असलेला कसबा हातातून गेल्याने हा पराभव भाजपच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यामुळे काहीही करून यंदा कसबा जिंकायचाच अशी तयारीच भाजप नेतृत्वाने केली होती. पोटनिवडणुकीत झालेल्या पराभवातून धडा घेत हेमंत रासने यांनीही झोकून देत मतदारसंघात काम केलं. तर दुसरीकडे महायुतीतील सर्वच घटक पक्ष जोमाने कामाला लागले आणि त्याचं फळही मिळालं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या हेमंत रासने यांचा दणदणीत विजय झाला. मात्र रवींद्र धंगेकरांसह महाविकास आघाडीचे गणित कुठे चुकलं असा प्रश्न आता विचारला जातोय. यावर स्वतः ravindra dhangekar यांनीच उत्तर दिलं. मुंबईत गुरुवारी काँग्रेसच्या विजयी झालेल्या आणि पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक पार पडली. या बैठकीत काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव का झाला यावर चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर ravindra dhangekar यांनी लोकमतच्या प्रतिनिधीशी संवाद साधला. धंगेकर नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
आणि काँग्रेस, शिवसेना, उद्धव साहेब, पवार साहेब अ, ज्या पद्धतीने आता आपण बघितलं असेल तर आपण बघितले की तुम्हालाही वाटलं नव्हतं की अशा पद्धतीनं अ, निवडणुका होतील आणि ज्या झाल्या त्या सगळ्यांना आश्चर्याचा धक्का आहे, तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांनाच आहे. पण ह्यामध्ये अ, त्यांची रणनीती यशस्वी झाली. काही ज्यांनी ते जो प्रचार केला, ज्या काही गोष्टी अ, राजकारणात कराव्या लागतात त्या त्यांच्या ते सक्सेस झाले असं आपल्याला दिसतंय. पण याच्यामध्ये चिंतन करण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने लोकांसमोर ज्या पद्धतीने जायचं त्या पद्धतीने जाऊन लोकांना ज्या हिताच्या गोष्टी असतील त्या आम्ही कमी पडलो असं समजून आता ह्याच्या पुढे आम्ही काम करतो. त्यांनी सगळ्यांनी प्रचंड मदत केली, कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले सगळ्यांच्या, आणि सगळ्यांनी पक्षाबद्दल कोणाचा द्वेष नव्हता, म- मत प- चांगलं होतं, माझंही मत चांगलं आहे, पक्षाने काम केलं, पण ज्या पद्धतीने प्रचार झाला आणि ज्या पद्धतीने ते चुकीच्या प्रचाराला यशस्वी ठरले त्यामुळे आजचं गणित महाराष्ट्रात आपल्याला दिसतंय. पण आम्ही जिथं चुकलो, जनतेमध्ये जायला कमी पडलो, तिथे जाऊन आम्ही आमचं काम त्यांच्या कामासाठी आम्ही प्रयत्न करू आणि याच्या पुढे चांगले प्रयत्न करून परत आम्ही सत्य द्यायचा प्रयत्न. नाही, संघाचा आता मी काय बोलत नाही, संघ त्यांचं काम करत असतो, मी माझं काम करतो. शेवटी कोण सक्सेस होतो कोण नाही, पण मी हिंदू आहे, पण माझा हिंदू असा आहे की सर्वांना घेऊन जाणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आता काय संघ आणि त्याच्यावर मी बोलणार नाही, पण लढणार आणि जिंकणार.
दरम्यान मागील दोन वर्षाच्या काळात ravindra dhangekar तीन निवडणुकीला सामोरे गेले. पोटनिवडणूक, लोकसभा निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक. पोटनिवडणुकीतील अपवाद वगळता इतर दोनही निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र असं असलं तरीही मी नेमका कुठे कमी पडलो याचा अभ्यास करेल, पुन्हा काम करेल आणि पुन्हा निवडणुकीला सामोरे जाईल असा विश्वासही धंगेकर यांनी व्यक्त केलाय. तुम्हाला काय वाटतं, रवींद्र धंगेकरांचा पराभव नेमका कशामुळे झाला? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.